MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो डॉक्टर ढेपे यांच्याकडे. यांची वंचित बहुजन आघाडी कार्यकारी सदस्य म्हणून निवड झालेली आहे, केंद्रीय कार्यकारी सदस्य म्हणून निवड झालेली आहे. तर आपण त्यांना विचारूया की आतापर्यंत वंचितचा प्रवास कसा झाला.
नमस्कार, जय मल्हार, जय ओबीसी आणि जय भीम. मी डॉक्टर नितीन ढेपे, त्वचारोग तज्ज्ञ आहे आणि बाळासाहेब आंबेडकर यांचा आणि माझा वैयक्तिक स्नेह बऱ्याच दिवसापासूनच. आणि मागच्या निवडणुकीच्या वेळेस तुळजापूर मतदारसंघामध्ये वंचित बहुजन पक्षातर्फे एक शिकलेला सुशिक्षित उमेदवार द्यायचा म्हणून आम्ही डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे यांना उमेदवारी दिलेली होती तुळजापूर मतदारसंघातून. आणि या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे वंचित आणि ओबीसी अशा मतदारांच्या जोरावर आपण तिथल्या प्रस्थापितांची झोप उडवलेली होती. आणि हा वंचितमध्ये ओबीसी आणि एस सी एस टी एकत्र करण्याचा हा प्रयोग हा तुळजापूरचा लक्षवेधी झालेला होता. यानंतर बाळासाहेबांनी यानंतर बाळासाहेबांनी मला वंचित बहुजन आघाडीमध्ये आवाज कमी सांग वंचित बहुजन आघाडीमध्ये राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये सदस्य म्हणून निमंत्रित केले आणि वंचित बहुजन आघाडीच्या थिंक टँकमध्ये जे बारा लोक आहेत राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये त्यामध्ये माझा समावेश केला गेला. हा मी माझा अत्यंत बहुमान समजतो. वंचित बहुजन आघाडीचा पाया विस्तारण्यासाठी, वोटर बेस वाढवण्यासाठी आणि वंचित बहुजन आघाडीला ओबीसी आणि इतर सर्व गटामध्ये मान्यता, अधिकृतता, लोकप्रियता वाढावी यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ओबीसी आरक्षणावर स्पष्ट आणि ठोस भूमिका घेतलेला एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि एकमेव नेता ज्याने कुठल्याही दडपणाची पर्वा न करता ठामपणे ओबीसीसाठी आवाज उठवला आणि तो एकमेव नेता म्हणजे सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे ओबीसीसाठी पहिल्यापासून शेवटपर्यंत ठामपणे उभा राहणारा, होकल असणारा पक्ष आणि नेता म्हणजे वंचित बहुजन आघाडी. त्यामुळे मी वंचित बहुजन आघाडीमध्ये सक्रिय होण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि यापुढेही वंचित आणि ओबीसी यांचा समन्वय करून आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा पाया वाढवायचा आहे. यातल्या काही जिल्ह्यामध्ये मी प्रभारी म्हणून येईन आणि इथली संघटना वाढवणं, यामध्ये एस सी एस टी आणि ओबीसींचा समन्वय घडवून आणणं आणि त्यानुसार एक भक्कम वोट बँक किंवा मतदारसंघाची बांधणी होणं की ही कामं माझ्याकडून होणं अपेक्षित आहे पक्षाला. आणि यामध्ये आपल्या सर्व जिल्ह्यातल्या, राज्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आणि वंचितसाठी की जे एक थिंक टँक म्हणून आम्ही राष्ट्रीय कार्यकारिणीची मंडळी काम करतोय, या नवीन बदलत्या परिस्थितीमध्ये, बदलत्या काळामध्ये वंचित पक्षासाठी वेगवेगळे नॅरेटिव्ह, वेगवेगळे मुद्दे शोधणं, ते विकसित करणं, ते नवीन परिस्थितीशी सुसंगत राखणं, यासाठी हा थिंक टँक काम करणार आहे. तर वंचित बहुजन आघाडीचा ओबीसी आणि इतर सर्व लोकांच्या मध्ये पाया विस्तारणं या उद्देशानं मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे.
सर, एक प्रश्न. अतिशय म्हणजे मोठ्या प्रतिष्ठित डॉक्टरांमध्ये आपलं नाव घेतलं जातं. हे वैद्यकीय क्षेत्र आणि हे जे राजकीय क्षेत्र आहे याच्यामध्ये आता तरी तुम्हाला राष्ट्रीय स्तरावर एक थिंक टँकमध्ये एक मोठी जबाबदारी दिली गेलेली आहे. या दोन्हीची सांगड तुम्हाला घालताना कुठल्या पद्धतीचं तुम्ही पुढे प्रयत्न करणार आहात, किंवा जे काही कार्यकर्त्याची फौज आहे जे अतिशय आता जर पाहिलं तर बरीचशी विस्कळीत झालेली आहे वंचित बहुजन आघाडीची, तर त्यांना एकत्रित मोठ बांधण्याचं काम तुम्ही कुठल्या पद्धतीने आणि त्याबद्दलची रूपरेषा तुमच्याकडे तयार आहे का?
होय, कारण आता मागच्या दोन निवडणुकामध्ये की लोकसभेमध्ये पण पाहिलेलं असेल की लोकसभेमध्ये संविधानाचा जो मुद्दा जो वंचित बहुजन आघाडीने तयार केला, जे नॅरेटिव्ह तयार केलं आणि तो मुद्दा हायजॅक केला, पळवला महाआघाडीने.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडीने तो अगदी स्पष्टपणे मांडला, परंतु तो मुद्दा परत हायजॅक केला गेला महायुतीकडे. या दोन्ही वेळेला ओबीसी मतदारांनी ची दिशाभूल झाली. एका वेळेला महाआघाडी, एका वेळेला महायुती यांनी ओबीसी या वर्गाचा त्यांच्या भावनेचा वापर करून घेतला गेला. आणि आता जे काय घडतंय की ओबीसीसाठी लढणारे जे नेते होते छगन भुजबळ, गोपीचंदजी पडळकर यांना मंत्रिमंडळातून डावललं गेलं. याचा अर्थ काय की ओबीसी मतदार आणि ओबीसी नेते त्यांना निवडणुकीपुरतं भावनिक बनवायचं आणि त्यांना वापरायचं आणि वापरल्यानंतर त्यांना आडगाडीत टाकायचं. तर यापुढे ओबीसीसाठी भांडणारे जे नेते आहेत त्यांना पद्धतशीरपणे आडगाडीत टाकायचं काम सुरू केलेलं आहे आणि हे आत्ता मतदारांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी हा ओबीसीसाठी होता, ओबीसीच्या पाठीमागं आहे आणि तो कायम ओबीसीच्या पाठीमागं राहील. ही भावना, हा विचार, हा नॅरेटिव्ह आपल्या लोकांच्या पर्यंत घेऊन जायचा आहे. आणि आपला जो एस सी एस टीचा केडर आहे आणि ओबीसीचा हा आपल्याला एकत्र करता येईल. आणि आता या त्यांना कळून चुकलेलं आहे की ओबीसींना एकमेव वाली राहिलेला आहे वंचित बहुजन आघाडी. त्यामुळे हे संघटन खूप चांगलं होईल, त्यासाठी आम्ही बराच चांगला प्लॅन आखलेला आहे. त्यानुसार जी राज्याची जिल्ह्याची कार्यकारिणी त्यानुसार निवडली जाईल आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यानुसार संघटन हे परत एकदा त्याची पुनर्बांधणी केली जाईल.
विधानसभेत जे अपयश आलं त्याच्याबद्दल पक्षाचं काय विचार मंथन वगैरे, येणारी महापालिका, जिल्हा परिषद यामध्ये मागच्यासारखं अपयश नाही तर जास्तीत जास्त यश यावं यासाठी काय करतं?
निवडणुकीतलं यश हे लाटांसारखं असतं, भरती आली ओहोटी आली येत राहतं. विचारधारा स्थिर पाहिजे, विचारधारा टिकली पाहिजे तरच तो पक्ष टिकतो. ओबीसींच्या हे लक्षात आलेलं आहे की एका निवडणुकीत त्यांना संविधानाची भीती घालून महाआघाडीने त्यांना म्हणजे भुरळ गाठली आणि दुसऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीनं त्यांना म्हणजे ओबीसी आरक्षणाचं म्हणजे गाजर दाखवलं, ओबीसीचा डीएनए असल्याचं भासवलं आणि त्यांना आपल्या मागे नेलं. पण या दोन्ही वेळेला न डगमगता वंचित बहुजन आघाडी ही आपल्या विचारधारेवर ठाम आहे आणि हा ठामपणा दीर्घकालीन लॉंग टर्म गोष्टीमध्ये तो कामाला येतो. लोकांना हे कळून चुकणार आहे की आपल्याला ठामपणे बरोबर राहणारा, पाठीशी राहणारा पक्ष हा वंचितच आहे.
जसं वंचित जो समाज आहे,
सत्य किंवा खरं हे घराच्या बाहेर पडून चप्पल घालेपर्यंत असत्य किंवा खोटं हे गावावर फिरून आलेलं असतं. तर त्यामुळे आता यातलं खरं काय आणि खोटं काय हे जनतेला कळलेलं आहे, ओबीसीना कळलेलं आहे. या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की ओबीसी जनतेला कळलेलं आहे की आपला खरा कैवारी कोण आहे, ओबीसींची बाजू घेणारा पक्ष कोण आहे. आणि नेत्यांना सुद्धा आता कळायला लागलेलं आहे की ओबीसी साठी भांडलं तर तिथे तुम्हाला बक्षीस मिळत नाहीये, शिक्षा मिळते. त्यामुळं ज्यांच्यावर अन्याय झालेला असेल, मग ते भाजपामधले पडळकरजी असतील किंवा इकडचे भुजबळजी असतील, त्यांना माझं आव्हान आहे की वंचित हा एकमेव प्लॅटफॉर्म आहे, वंचित हा एकमेव पक्ष आहे जो ओबीसींच्या मागे ठामपणे उभा आहे, ओबीसीसाठी लढणाऱ्यांच्या मागे पण ठामपणे उभा आहे. ते जर आमच्याकडे येत असतील तर आम्ही त्याचं स्वागत करतो.
जे ओबीसी ओबीसी समाज आहे, आता त्यांना जे काही इलेक्शन पुरतं, जसे की आता प्रत्येक वेळेस बाळासाहेबांनी जी कणखर भूमिका पुढच्या काही म्हणजे जे आपल्याला आज दिसतं ते बाळासाहेब नंतर ना काही दिवसानंतर घडणाऱ्या घटनांचं त्यांना थोडंसं नॉलेज येतं असं बऱ्याच गोष्टीवरून दिसून आलेलं आहे. तर याच्यामध्ये पहिला नॅरेटिव्ह जे निर्माण झालं होतं संविधानाबाबतीचा, तो लोकसभेमध्ये हायजॅक केला महाआघाडीनं, आणि त्याच्यानंतर असेच जे मुद्दे आहेत बाळासाहेबांचे मुद्दे ॲक्च्युली हे प्रथा प्रस्थापित पक्ष काय करतात, उचलत आहेत. मग याच्यासाठी थोडंसं रणनीती बदलण्याची गरज वाटते का तुम्हाला?
हो, त्यासाठीच आमच्यासारखे लोक म्हणजे आता वंचितशी हे जुळत आहेत की शेवटी महाराष्ट्रातल्या राजकारणाला, देशातल्या राजकारणाला की त्या काळी हे आंबेडकरांचे विचार, आंबेडकरांचे मुद्दे, आंबेडकरांचा नॅरेटिव्ह हा घ्यावा लागला. भले त्यांनी आंबेडकर स्वीकारला नाही, पण आंबेडकरांची विचारसरणी स्वीकारली.
विचार स्वीकार
तसं आत्ताही सध्याच्या आंबेडकरांना ते स्वीकारणार नसतील, पण त्यांचे मुद्दे घेऊनच त्यांना लढावं लागतं, त्यांच्या मुद्द्यावरच त्यांना निवडून यावं लागतं.
टावल
तर त्यामुळे देशाच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आंबेडकरांना आणि आंबेडकरांच्या विचाराला पर्याय नाही. त्यांनी कितीही आमचे मुद्दे पळून नेवत नवीन मुद्दे तयार करण्यासाठी ही थिंक टँक परत एकदा आलेली आहे.
ओके. हे होते डॉक्टर नितीन ढेपे. सोलापूरच नाही आहे तर महाराष्ट्रातील आणि भारतामधील सुप्रसिद्ध असे त्वचारोगतज्ञ आणि आत्ताच त्यांची वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्यपदी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी थिंक टँकमध्ये जे बारा लोक आहेत त्या सर्वश्रेष्ठ बारा लोकांमध्ये ढेपे सरांची निवड झालेली आहे. तर आपल्या MAHARASHTRA POLICE TIMES व धनगर शक्ती या दोन्ही न्यूज पोर्टल आणि न्यूज साप्ताहिकाच्या माध्यमातून त्यांचं या ठिकाणी सत्कार अभिनंदन केलेलं आहे. आणि पुढील वाटचालीस डॉक्टर साहेबांना यथोचित असं त्या ठिकाणी आमच्या चॅनलकडून आणि साप्ताहिकाकडून चांगल्या पद्धतीचं सहकार्य मिळेल आणि तुम डॉक्टरांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.